नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे राजकारण आजवर आपण पाहिलं तर खूप खालच्या पातळीला जाऊन पोचलं आहे. अनेक राजकीय नेते आपल्या स्वार्थापोटी वाटेल तितके खोटे बोलत आहेत. कुणी पक्षही बदलत आहे तर कुणी रातोरात आपला नेताही बदलत आहे. ज्या लोकांनी आपल्या नेत्याला भरघोस अशा मतांनी निवडून दिलं तोच नेता ज्या लोकांनी निवडून दिलं त्या लोकांचे स्वप्न धुळीत चारून दुसऱ्या पक्षात सामील होत आहे आणि जनतेला ज्ञान पाजण्याची भाषा करत आहे. मात्र स्वतःच्या स्वार्थापोटी इकडून तिकडे उड्या मारणे, पक्ष बदलणे हे काही थांबायचं नाव घेत नाही आहे. गेल्या चार वर्षाखाली महाराष्ट्राच्या राजकारणात असाच एक मोठा राजकीय भूकंप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घडवून आणला. ज्या नेत्यांना पक्षांनी मोठं केलं, मातोश्रींनी मोठं केलं, ज्यांना महाराष्ट्रात अनेक मोठमोठी पदी देण्यात आली, त्यांचं नाव महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर गाजवलं, त्याच नेत्यांनी शिवसेना फोडली आणि यामध्ये भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये मोठं करण्याची जी संधी मातोश्रींनीच दिली, पंचवीस वर्ष सोबत राहून एक मैत्रीपूर्ण संबंध जपलं, मात्र त्याच मित्राच्या पाठीत भाजपाने खंजीर खुपसला आणि शिवसेना फोडली. इतकंच काय तर ठाकरेंकडे असलेले धनुष्यबाण, नाव आणि चिन्ह सुद्धा त्यांच्याकडून बळकवण्याचं काम हे भाजपाने केलं. एकेकाळी भारतीय जनता पार्टीला जेव्हा अडचण होती तेव्हा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी नरेंद्र मोदींना साथ दिली. त्यांच्या पाठीशी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे खंबीरपणे उभे राहिले. मात्र त्यांचा वारसा पुढे चालवत uddhav thackeray यांनी आपला कारभार सुरूच ठेवला असताना भारतीय जनता पार्टीने असे काही चक्रव्यूह रचलं की ज्यामध्ये uddhav thackeray फसले गेले आणि ठाकरेंसोबत असलेली युती भाजपाने तोडली. जागा वाटपाच्या वेळी कमी जागा त्यांना देण्यात आल्या, मात्र ही गोष्ट ठाकरेंना काही पटली नाही. त्यांनी लगेचच महाविकास आघाडीची स्थापना केली. देवेंद्र फडणवीस यांना कळून चुकलं की आता ठाकरे बदला घेणार आणि भाजपाला संपवणार, म्हणूनच फडणवीसांनी eknath shinde यांच्या साथीने शिवसेना फोडली. शिवसेनेमधील अनेक आमदार, खासदार, नगरसेवक आपल्याकडे वळवून घेतले. जे येत नव्हते त्यांना ईडी सीबीआयची भीती दाखवण्यात आली. त्यांची फायली सुद्धा वर काढण्यात आल्या. काही जणांना तर अटकही करण्यात आली. या सगळ्या घडामोडी घडत असताना काही जणांनी मनावर दगड ठेवून ठाकरेंची साथ सोडली आणि जे शिंदेसोबत जात महायुती सरकारमध्ये सामील झाले. मात्र पुढे पुढे eknath shinde यांच्यासोबत जे सहकारी गेले ते वाटेल तितक्या खालच्या पातळीला जाऊन बोलू लागले. मात्र उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी, उद्धव ठाकरेंकडे तिकीट मागण्यासाठी वाट बघणारे नेते आता उद्धव ठाकरेंवरच खालच्या पातळीवर जाऊन टीका करत आहेत. त्यांना अजूनही कळलं नाही की आपण कोणावर टीका करत आहोत. ज्यांनी आपल्याला नाव दिलं, ज्यांनी आपल्याला पद दिलं, ज्यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपली एक नवी ओळख निर्माण झाली, त्याच मातोश्रीवर त्याच ठाकरेंवर आपण टीका करतोय हे कदाचित त्यांचं भान आता त्यांना राहिलं नसेल, कारण ते आता सत्तेत आहेत आणि त्यांच्या पाठीमागे फडणवीसांचा आणि शिंदेंचा हात आहे. ते जे सांगतील तसेच हे नेते आता बोलायला लागले आहेत. म्हणजे जणू काही भाजपा बस म्हटलं तर बसायचं आणि उठ म्हटलं तर उठायची अशी अवस्था आता या नेत्यांची झाली आहे. मंडळी, बातमी काय आहे ही शेवटपर्यंत बघा आणि आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणजे ठाणे आणि याच ठाण्यामध्ये राजन विचारे, eknath shinde हे दोनच नेते आनंद दिघे साहेब गेल्यानंतरचे. मात्र या दोघांपैकी राजन विचारेंनी मातोश्रीशी कधीही गद्दारी करणार नाही, खाल्लेल्या ताटाशी इमान राखीन, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना दिलेला शब्द पूर्णपणे पाळेन असं म्हणून राजन विचारे हे ठाकरेंसोबत राहिले आणि eknath shinde यांनी भाजपासोबत जाणं पसंत केलं. दुसरे जे आहेत नरेश म्हस्के, ते प्रत्येक शब्दाला प्रत्येक शब्द करण्यासाठी बोलतात. याचाच एक व्हिडिओ सध्या सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे. मित्रांनो, शेवटी सत्य काय असतं ते कधीही लपून राहत नाही, ते आज ना उद्या कधीही बाहेर पडतं आणि ते आज बाहेर पडलं आहे. नेमकं काय म्हणाले नरेश म्हस्के पाहूयात या व्हिडिओमध्ये.
शांत, हुशार, संघटन कौशल्य व सर्वांना सोबत घेऊन जाणारे हे माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. त्याबद्दल मी तमाम ठाणेकरांच्या वतीने मनापासून त्यांचे अभिनंदन करतो.
मित्रांनो, हेच ते नरेश म्हस्के आहेत जे आदित्य ठाकरे आणि uddhav thackeray यांना ज्ञान पाजण्याचं काम करतात. ज्यावेळी महापौर होण्याची वेळ आली होती त्यांना कोणी केलं आणि uddhav thackeray मुख्यमंत्री झाल्यावर कोणी केलं, सत्य काय ते जनतेसमोर येतं, ते सत्यही जास्त दिवस लपून राहत नाही. महापौर पदाबद्दल नरेश म्हस्के काय म्हणतात ते ऐका मित्रांनो.
आणि त्यांच्या मुख्य मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये मला ठाणे शहराच्या महापौरपदी विराजमान होण्याची संधी त्यांच्यामुळे मिळाली, त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो. बिनविरोध आणि इतर सर्व पक्ष यांच्यामध्ये मुळे जो बिनविरोध महापौर होण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी त्या सगळ्यांचे आभार मानतो. ठाणे शहरावर जसे शिवसेना प्रमुखांचे प्रेम होते तसेच प्रेम उद्धव साहेबांचे देखील आहे. या ठाणे नगरीच्या मधूनच शिवसेनेला सत्तेला सुरुवात झाली आणि या ठाणे शहरामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब यांचा सत्कार करताना, स्वागत करताना.
मित्रांनो, आता तुम्ही सांगा, ज्या उद्धव ठाकरेंबद्दल सतत गुणगान गाणारे हेच ते नरेश म्हस्के होय. आता याच नरेश म्हस्केंचे जुने व्हिडिओ बाहेर येत आहेत. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे? ठाकरेंनी चुकीचा निर्णय घेतला होता का की ठाकरेंना फसवण्यात आलं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.